नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar positive soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आता मी आलोय फॉरेनला. चकित झाला ना? अहो, हे फॉरेन आलंय आपल्या पिंपरीमध्ये, ते पण HA ground Pimpri या ठिकाणी. हा भव्य आणि दिव्य असा महामेला लागला आहे आपल्या HA ground Pimpri या ठिकाणी. आणि या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारचे पक्षी व तसेच फॉरेन सिटीचे सॅम्पल सुद्धा पाहायला मिळतील. या महामेल्याचे तिकीट हे 100 रुपये पर पर्सन आहे आणि या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. या एक्झिबिशनचा कालावधी हा 11 नोव्हेंबर ते 5 जानेवारी 2025 पर्यंत आहे. तुम्ही जर वन डे व्हिजिटसाठी फॅमिलीसाठी कुठला प्लॅन करत असाल तर हा बेस्ट पर्याय असेल. या एक्झिबिशनमध्ये युरोप थीम स्ट्रीट सादर करण्यात आली. या ठिकाणी तुम्ही प्रत्येक ठिकाणी फोटोग्राफीचा आनंद लुटू शकता. बायकोला फोटो काढायला आवडते तर मुलांना खेळायला आवडतं, फिरायला आवडतं. जर तुम्हाला या दोघांची इच्छा पूर्ण करायची असेल तर हे एक्झिबिशन उत्तम पर्याय आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे पक्षी व तसेच रोबोटिक बेस पक्षी सुद्धा सादर करण्यात आले आहे. जर तुम्ही बच्चे कंपनीना सोबत आणत असाल तर अगदी निवांत राहा, कारण की या ठिकाणी बच्चे कंपनी 100% आनंद लुटणार. आतापर्यंत विविध प्रकारचे पक्षी असतात असं फक्त पुस्तकात किंवा कुठंतरी वाचलं होतं, पण जर तुम्हाला या प्रकारचे पक्षी, विविध प्रकारचे पक्षी जर प्रत्यक्ष पाहायचे असेल तर या एक्झिबिशनला नक्की भेट द्या. मला आठवतं की मी ज्यावेळेस मराठी शाळेत शिकत होतो त्यावेळेस कुठल्या तरी पुस्तकात मी शहामृगाचा फोटो पाहिला होता आणि आज कितीतरी वर्षानंतर प्रत्यक्षात मी शहामृग पाहिला.
विविध प्रकारच्या पक्ष्यांसोबतच या ठिकाणी तुम्हाला विविध जातीचे प्रजातीचे मासे सुद्धा पाहायला मिळतील. मित्रांनो, मी आपल्या या Ishwar positive soul YouTube चॅनलवर नेहमी विविध प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असतो आणि माझा मुख्य हेतू हाच असतो की मनोरंजनासोबत आपल्यापर्यंत काहीतरी नवीन माहिती पोचावी. व्हिडिओ आवडले असेल तर कृपया लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला बायको असेल किंवा तुम्ही बायकोला सोबत घेऊन गेला असाल तर या ठिकाणी तुमचा खिसा रिकामा होऊ शकतो, कारण की या ठिकाणी घरात लागणाऱ्या वस्तूंचे स्टॉल व महिला मंडळासाठी खूप असे स्टॉल आहेत. पण जर तुम्हाला बायको नसेल तर तुमचा बाल सुद्धा बाका होणार नाही, निवांत राहा. गगनचुंबी झुल्यासोबत तुम्ही काही ॲडव्हेंचर राईडचा सुद्धा आनंद या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, या महामेळ्याचा टायमिंग हा संध्याकाळी 4 ते रात्री 9-10 वाजेपर्यंत आहे. आणि जर तुम्हाला गर्दीमध्ये जायचं नसेल, मनसोक्त आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही सॅटर्डे संडे जाण्याचं अवॉइड करून सोमवार ते शुक्रवार दरम्यान जाऊ शकता, कारण की या दिवशी गर्दी कमी असते. तर मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. मी आशा करतो की आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.